आत्मनिर्भरतेकडे वाटचाल. बेंबळीमध्ये एक्कावन्न महिलांना शिलाई मशीन वाटप. श्री लक्ष्मी बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था बेंबळी यांच्या वतीने गरजू महिलांना आत्मनिर्भर करण्याच्या उद्देशाने एक्कावन्न शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून नंदकुमार मानाळे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्या भाजप नेत्या विद्या माने, अमृता रणदिवे, सुलक्षणा उपाशे व संस्थेच्या सचिव साधना मानाळे यांनी उपस्थित राहून महिलांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मार्गदर्शन करताना संदेश भारती मानाळे म्हणाले की रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि महिलांना स्वावलंबी बनवणे हाच या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. महिलांनी शिवणकाम शिकून कपडे, पिशव्या तयार करून शाश्वत उत्पन्नाचे साधन निर्माण करावे, असे आवाहन त्यांनी केले. या उपक्रमामुळे परिसरातील महिलांना आत्मनिर्भरतेची नवी दिशा मिळाली असून उज्ज्वल भवितव्य घडवण्याचा आत्मविश्वास लाभला आहे. लाभार्थी महिलांनी या संधीचा उपयोग करून स्वतःचा व्यवसाय उभारण्याचा निर्धार व्यक्त केला. सुनीता तानवडे, अंजना महामुनी, प्रगती दूधभाते, अनिता तानवडे, सुनंदा डावखरे, प्रतीक्षा सोनटक्के, कांता खराडे, अनिता करजखेडे, ललिता वाघमारे, ऋतुजा गुराव, सुमन भोरे, अर्चना राऊत, इंदुबाई भिसे, सोनाली रोकडे आदींसह सर्व एक्कावन्न महिलांनी या उपक्रमाचा लाभ घेतला.
संस्था ही संस्था एन जी ओ आहे. एन जी ओ म्हणजे की आपल्या मोबाईलवर ह्या नाव टाकलं की दिसतं, म्हणजे सोशल मीडियामध्ये. ह्या कंप ह्या संस्थेचा एक उद्देश आहे की जे काही अशी महिला आहे की घर बसल्या काय तो उद्योग असावा म्हणून आपण एखादी ही मशीन देण्याचा आपण संस्थेमार्फत घेतलंय. आज ह्या मशीनची किंमत पाहिली तर तेरा हजारच्या घरात जाते आसपास. पण आपणाला एखादी कंपनी पन्नास टक्क्याच्या सबसिडीवर देण्यास तयार आहे. आपलं काम फक्त तुम्हाला वाटायचं आहे की ह्याच्यात आपला काही बेनिफिट नाही. आज त्यांनी आपल्याकडून डॉक्युमेंट्स घेऊनच हे मशीन देत आहे, तरच ही मशीन मिळते. आज ही दुकानात घ्यायची म्हणलं तर तेरा साडेतेराच्या घरात जाते. मग ह्याच्या मागचा आमचा बी काय उद्देश आहे की एखाद्या महिलेला कसं काम मिळेल, की आपल्याकडं आज ही अशी संस्था असल्यामुळं बरेचसे काही कंप म्हणजे डीमार्टवाले किंवा अदर जे काही दुकानवाले आहेत ते सुद्धा येऊन चालले की बाबा ह्या संस्थेच्या मार्फत एवढ्या एवढ्या पिशव्या घ्या. आता काल परवाच्या दिवशी माझ्याकडं डीमार्टवाले आले होते की पहिलं वाटप केलेलं आपण बातमी केली. मग त्यांचं म्हणणं की पाच रुपयानं पिशवी घ्या शिवण्यासाठी, पण आपलं म्हणणं आहे की आठ रुपयानं द्या. एखादी महिला दिवसातून पन्नास बी पिशवी काढली आठ रुपयानं तर चारशे रुपये तिचं प्रॉफिट होतं, सगळं घर बघून. पण तेच पाचनं घेतलं तर किती होईल, असं किती येणार आहे? अडीचशे रुपये. काय होतं दोन अडीचशे? आपण ह्या गोष्टीमुळं ही थोडं थांबवलंय. आता अजून बरेचसे काही जे मोठे मोठे जे काही दुकानदार.